नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण स्पेशली हे बघा, हे लक्षात घ्या, आपण नितीन वस्त्र निकेतनमध्ये एक्सक्लुझिव्ह कलेक्शन, प्युअर हँडलूमचं कलेक्शन, प्युअर सिल्क आणि बस्त्याच्या द्यायच्या घ्यायच्या साड्या ज्यांना घ्यायच्या असतील त्यांनी नितीन वस्त्र निकेतन एकदा नक्की व्हिजिट करा. आज आपण पोचमपल्ली प्युअर पटोला, जे की हँडलूम असतं आहेच, तेच दाखवणार आहे. आज अशी साडी दाखवणार आहे की तुम्ही त्या साडीच्या प्रेमात पडणार. साड्याची व्हरायटी खूप आहे, पण दोन साड्या तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की फॉलो करा. हे बघा, ही असणार आहे प्युअर पोचमपल्ली पटोला. पटोलामध्ये पण अशी साडी ना एकदम युनिक. हे जे दिसतंय तुम्हाला विविंगचं, ते पूर्ण हँडलूमचं असणार आहे. सॉरी, अशी आहे ही साडी. हे बघा, ही अशी आहे साडी. हे सगळं तुम्हाला हँडलूमचं कलेक्शन असणार आहे. हे असतंच एक्सक्लुझिव्ह. आणि ज्यांना ही एक अशी साडी आहे, तुमच्या इथं लग्न प्रसंग असू द्या किंवा छोटं मोठं फंक्शन असू द्या, कुठल्याही प्रसंगाला ही साडी उठूनच दिसते. म्हणजे पैठणीच घ्यायला पाहिजे असं काही नाहीये. असं पटोला वगैरे घ्या, तेवढीच ट्रेडिशनल, तेवढीच भारदस्त आणि तेवढीच छान ही साडी दिसते. कारण ह्या साडीची कधीही फॅशन जात नाही किंवा कधीही ओल्ड साडी होत नाही, अशी साडी आहे. जशी पैठणी वर्षानुवर्ष चालते, तशी पटोला पोचमपल्ली ही वर्षानुवर्ष चालते. नितीन वस्त्र निकेतनमध्ये आपण हे सगळं एक्सक्लुझिव्ह विकतो. हे बघा, हे असणार आहे ब्लाऊज पीस प्लेन का तर पूर्ण डिझाईन आहे साडीला. काय सुंदर साडीचा व्हरायटी बघा, ही प्री डिझाईन बघा, ही प्रॉपर हँडलूमची डिझाईन आहे. तुम्हाला ही पॉवरलूम किंवा मशीन मेड नाहीये, त्याच्यामुळे हे कलेक्शन आहे. ज्यांना कलेक्शन घ्यायचे त्यांनी नितीन वस्त्र निकेतनला यायचे. काय कलेक्शन आहे बघा. आणि ही साडीचं वेट तुम्ही प्रत्यक्षात या आणि बघा, मी काय तुम्हाला सांगत नाही. आणि ज्यांना मकर संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक हवी आहे, ह्याच्यात व्हरायटी आणखी नाही बरं का, व्हरायटीचा काही विषय नाही. पण ज्यांना मकर संक्रांतीसाठी स्पेशली ब्लॅक हवी आहे, आणखीन कलर्स आहेत, पण हे कलर कॉम्बिनेशन शोधून पण भेटणार नाही तुम्हाला. पोचमपल्लीमध्ये खूप सुंदर आहे आणि एक्सक्लुझिव्ह म्हणलं तरी चालतं. का तर ही परत तुमच्या अंगावर आल्यानंतर कुणाच्याही अंगावर येत नाही. ही असं कलेक्शन आहे बघा. हे बघा, हे पूर्ण हत्ती वगैरे दिसतात ना तुम्हाला, हे पूर्ण विविंग हत्ती आहेत, म्हणजे प्रिंट वगैरे नाहीये. मी तुम्हाला उलटी साडी हे दाखवतो, म्हणजे उलटी का सुलटी ही तुम्हाला कळणार नाही. हे बघा, ही असणार आहे उलटी साडी, पण तुम्हाला इथं आल्यानंतर कळणार नाही, इथं बी कळणार नाही आणि मोबाईलमध्ये पण कळणार नाही. असं कलेक्शन आहे बघा ह्या साडीचं, काय सुंदर आहे बघा. वाव, अशी कारागिरी आहे. एथनिक वर्क, एथनिक डिझाईन असं म्हणलं तरी चालतं ह्या साड्याचं, कारण हे खरंच कलेक्शन आहे. आणि असं गिराईक घेणारा ग्राहक राजा आपल्या इथं आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही एवढे ग्राहक राजे आहेत म्हणून आपण एवढ्या साड्या छान छान ठेवतो, एवढ्या भारी ठेवतो. कारण जे कुठं भेटत नाही ते नितीन वस्त्र निकेतनमध्ये आपण अवेलेबल करून देतो आणि गिरायकाचं समाधान करतो, किंवा सगळी व्हरायटी तुम्हाला एका छताखाली भेटली पाहिजे.
आणि आज 35 वर्ष झालं आपण तेच जपलंय. त्याच्यामुळे क्वालिटीमध्ये कधीही कॉम्प्रोमाइज नाही. डिझाईन तर एकशे एक रोज आपल्याला बघायला भेटतात, कारण एवढी व्हरायटी मी रोज टाकतो म्हणजे आमचा स्टॉक किती असेल हे तुम्हीच बघा. म्हणजे एक्सक्लुझिव्हचा स्टॉक, नॉर्मल तर असतोच असतो. त्यासाठी प्रत्यक्षात येऊन बघा, कारण पोचमपल्ली पटोलामध्ये एक्सक्लुझिव्ह नॉर्मल पोचमपल्ली सगळे व्हरायटीमध्ये कलर्स डिझाईन आलेले आहेत. व्हिडिओ सगळे एवढा शेअर करा ज्यांचं लग्न बस्तं घ्यायचं आहे आणि तुम्ही एक्सक्लुझिव्ह शोधताय तर बिनधास्त या, मन समाधान होईल एवढी गॅरंटी देतो. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून नक्की शॉपला व्हिजिट करा.